अरे मानस, काय करतोय?
रामफळ काढतोय.
रामफळ काढतोय का?
हा.
का तुला खायचंय काय?
हा.
रामफळ होय. अरे पिकलेलं बघ कुठं दिसतंय का, बघ बर. दिसलं कुठं? पिकलंय का ती बघ बर.
नाही.
नाही का अजून? आज गवलं का रे पिकलेलं रामफळ गवलं का? नाही का गवलं अजून?
नाही.
नाही. तिकडं बघ बर, आहे का? आहे का? अय, कोणाला माणूस भूत पकडलं, माणूस भूत पकडलं. अय, भूता, अय, सोड माणसला भूता, अय, भूता सोड माणसला, माणसला भूता सोड, भूता सोड घ्यायला, भूता सोड, भूता सोड की, सोड भूता. तुला काय पाहिजे भूता सांग, तुला काय पाहिजे?
सीताफळ पाहिजे.
काय पाहिजे?
सीताफळ.
सीताफळ पाहिजे काय? बरं थांबा एक मिनिट, त्याला काय करणार बरं का, देतो तुला सीताफळ. थांब. इधर भूता, भूताला सीताफळ धरी इधर आणि सोड त्याला. इकडे इकडे इकडे. जा की आता, इकडे काय काम आहे तुझं, जा आता तिकडे. चल माणूस, जाऊ तिकडे रामफळ, चल लवकर. भूत आलं.